नमस्कार मित्रांनो, मी आज तुकामाईचे अष्टक म्हणणार आहे. चिन्मयानंद महाराज की जय. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. वाघुरात शुभ्र मूषक ससा श्वान पाहिला, रोहिताशी काळवीट कोल्हा समोर मर्कट बांधिला. महाद्वारी पिंजऱ्यात शुक पक्षी बोलला, नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. अंगणात करुणी आड आधी माया स्थापिला, दक्षिणेशी बाग पहा मध्ये बारव बांधिला. दीन रजनी भजनी पूजनी शिष्या मेळा दाटला, नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. मठावरती करुणी माडी चित्रशाळा काढिली, गोचर स्वामी महाराजाची मूर्ती आत स्थापिली. त्याने माझा धरुणी हात चमत्कार दाविला, नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. यात्रा आली दर्शनाशी पैनगंगा तीराला, भरली पैनगंगा रूख तारू ज्याने लोटला. फुटता रूख घेता नाम आले पैन तीराला, नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. तरुणी आली दर्शनाशी तिचा हात धरिला, जाऊन तिच्या मंचकावरी स्वस्थ असे निजला. जन येऊनी पाहती डोळा तिचा बाळ जाहला, नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. हातावरती मारुणी हात धरा म्हणून पळाला, पळता पळता शिनला बहु हाती नाही लागला. पाहून त्याचा शुद्ध भाव त्याशी तेथे भेटला, नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. सदोदित आनंदात हर्षवदन सर्वता, हाती चिलम सर्व काळ नसे त्याशी मर्यादा. न ठेवता अग्निवरी धूम्र ज्याने काढिला, नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. नमन माझे येहळेगावी तुकाराम साधुला. उंबरखेड सरकार येळेगाव गुरु चिन्मयानंद नाम हात असे गजर. घडोघडी साखरेचा प्रसाद ज्याने वाटला. नमन माझे हे गावी तुकाराम साधूला. नमन माझे हे गावी तुकाराम साधूला. सदोतीत अष्टकासी पठन जे का करीतो, इह लोक साख्य मार्ग ब्रह्मापदा जातो. श्रीपतीचा वामनपुत्र नमस्कार बोलला. नमन माझे हे गावी तुकाराम साधूला. नमन माझे हे गावी तुकाराम साधूला. नमन माझे हे गावी तुकाराम साधूला. चिन्मयानंद महाराज की जय.